केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. योजनेमार्फत आधुनिक तंत्रज्ञानासह पायाभूत सुविधा आणि आर्थिक सहाय्य सुनिश्चित होऊन याचा लाभ कष्टकरी मच्छीमार आणि मत्स्य व्यावसायिकांना होत आहे. हे आहेत pitambarmore. यांना ई-रिक्शा शीतपेटीसह हा प्रकल्प मंजूर करण्यात आला सन दोन हजार वीस एकवीसमध्ये.
नमस्कार, माझे नाव pitambar बाबूलाल मोरे, मुक्काम पोस्ट मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मला पेपरमधून माहिती मिळाली की योजनेची. त्यानंतर आम्ही फॉर्म वगैरे भरला आणि धुळ्याहून मस्त मार योजनेचा तिथून आम्हाला ई ई-रिक्शा आम्हाला पास झाली. एक एक लाख ऐंशी हजार आम्हाला सबसिडी अनुदानमध्ये मिळाली. त्यानंतर मी जवळजवळ दहा ते पंधरा किलो मासे विकतो आणि जवळजवळ मी सदर रिक्षा चालवतो आणि त्याच्यामधून मला एक रोजगार मिळाला आणि त्यानंतर एक या दुसऱ्या भावाला बी एक रोजगार मिळा मिळाला दि दिला आहे. त्यानंतर महिन्याला मला जवळजवळ वीस हजार रुपये राहतात आणि मी सर्व मच्छीमार आपलं पंतप्रधान योजनेचा सर्व साहेबांचा मी एक आभार मानतो.
प्रकल्प किंमत तीन लाख रुपये. परिमाण संख्या एक. एकूण वितरित अनुदान एक पूर्णांक ऐंशी हजार रुपये. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत पारंपरिक मच्छीमारांचं, मत्स्य व्यावसायिकांचं उत्पन्न दुपटीनं वाढवणं शक्य झालं आहे.